तासगावच्या लाईफकेअर हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू, लाभ घेण्याचे सुधाकर लेंडवे यांचे आवाहन. तासगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल करांडे यांच्या शुभहस्ते व डॉक्टर सुधाकर अलमद यांच्या प्रमुख उपस्थितीत आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा फुले जनआरोग्य योजना या दोन्ही योजनांचा शुभारंभ सोहळा तासगावच्या लाईफकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पार पडला. अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर, अनुभवी स्टाफ व रुग्णांना कमी पैशात दर्जेदार सेवा पुरवणारे हे हॉस्पिटल अल्पावधीतच रुग्णांच्या पसंतीस उतरले आहे. हे खरंच कौतुकास्पद आहे असे सुधाकर लेंडवे म्हणाले व योजनेमुळे तालुक्यातील सर्वच रुग्णांना याचा फायदा होणार आहे. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल करांडे म्हणाले की, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा फुले जनआरोग्य योजना या दोन्ही एकत्रित योजनांच्या माध्यमातून प्रतिवर्ष प्रतिकुटुंब 5 लाख रुपयांचे आरोग्य विमा कवच लोकांना मिळणार आहे. तसेच या योजनेतून 1356 विविध आजारांवर उपचार पूर्णपणे मोफत केले जातात. याचा लोकांनी लाभ घ्यावा. आम्ही शासन पातळीवर ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. ही योजना तासगावच्या लाईफकेअर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी हॉस्पिटल प्रशासनास धन्यवाद दिले. यावेळी आरोग्य मित्र कविता कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. पाहुण्यांचे स्वागत प्रास्ताविक प्रताप घाडगे यांनी तर आभार सौ श्रद्धा खराडे यांनी मानले व सूत्रसंचालन मनीषा पाटील यांनी केले. कार्यक्रमास संचालक डॉक्टर ज्ञानेश्वर शिवणकर, डॉक्टर जहीद नदाफ, UBD अध्यक्ष doctor Santosh Patil, doctor Shabbir Mulani, doctor Rahul Rathod, doctor Sandesh Patil, Prasad Nalawade, Sanjay Tupe, Raj Gaikwad, Manoj Thorbole, Kajal Shinde आदी मान्यवर उपस्थित होते.
जन्मतः असलेलं बाळ आणि अगदी शेवटच्या श्वासापर्यंत चालू असलेलं एखादा वृद्ध व्यक्ती हे सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर यामध्ये 1356 आजार आतापर्यंत लाभ आपण घेऊ शकतो. त्यासाठी प्रतिवर्ष प्रतिकुटुंब सरकारने 5 लाखाचा विमा जाहीर केला.
प्रमुख पाहुणे आहे ते डॉक्टर विशाल करांडे सर, तालुका आरोग्य अधिकारी तासगाव व मान्य श्री लेंडवे सर, मुख्याधिकारी तासगाव नगरपालिका व आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुधाकर अलमद सर, या सर्वांचे मी आपले हॉस्पिटलचे सर्व डायरेक्टर्स, आपला सर्व स्टाफ यांच्या वतीने प्रथमतः त्यांनी आपल्या वेळात वेळ करून इथं आले त्याबद्दल मी पहिल्यांदा.